News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
धाराशिव नगरीतील एक यशस्वी उद्योजक म्हणून प्रताप श्रीधर आडसूळ यांनी आपलं नाव केलेलं आहे. कळंब तालुक्यातील मोजे अडसूळवाडी या छोट्याशा गावातील एका चांगल्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. एकत्रित कुटुंबामध्ये ते वाढले आणि घडलेले आहेत. त्यांचे दोन्ही चुलते नोकरीस होते, त्यामुळे शिक्षणाची मोठी आवड त्यांच्या घरामध्ये होती. त्यातूनच हे प्रताप आडसूळ शिकत गेले. विविध गावामध्ये ते शिकलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी हॉटेलिंगचा देखील व्यवसाय केलेला आहे. त्यांचे आजोबा पांडुरंग आडसूळ म्हणजे देवमाणूस. ते अनेक वर्ष गावच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांचे मार्गदर्शन यांना खूप उपयोगी ठरलेले आहे. शिक्षणानंतर गावी काही दिवस शेती केलेली आहे आणि मग बालाजी पांचाळ या मित्राच्या मदतीने धाराशिव नगरीमध्ये MIDCमध्ये नोकरी मिळवली आणि मग ती नोकरी खूप चांगल्या पद्धतीने केली. बाहेर देशात देखील अनेक वेळा त्यामधून त्यांना जाता आलेले आहे. मग त्यानंतर 2020मध्ये ते स्वतःच उद्योजक झाले आणि मग बघता बघता त्यांनी यशाचे शिखर पार केलेले आहे. यशस्वी उद्योजक म्हणून ते नावाजले गेलेले आहेत. या काळात त्यांना नारायण गाडे यांनी प्रचंड मोठे सहकार्य केले आणि मग त्यानंतर त्यांनी कधी मागे पाहिलेच नाही. सध्या उद्योग विश्वामध्ये त्यांचे मोठे नाव झालेले आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या उद्योजक असलेले प्रताप आडसूळ यांच्या आजवरच्या यशस्वी जीवनकार्याचा आमचे प्रतिनिधी संतोष रोकडे यांनी घेतलेला हा विशेष आढावा पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी प्रताप श्रीधर आडसूळ, राहणार आडसूळवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. सध्या माझा धाराशिव MIDCमध्ये आराध्या इंजिनिअरिंग अँड वर्क्स या नावाने उद्योग चालू आहे. हा उद्योग 2020पासून चालू केलेला आहे आणि याच्या माझ्या फॅमिलीमध्ये एकत्रित कुटुंब फॅमिली होती आणि त्याच्यामधून असं एकत्रित कसं राहायचं किंवा कामगारासोबत कसं राहायचं ह्याचा अनुभव आला. आणि दुसरी गोष्ट, माझ्या ह्या यशाला सहकार्य करणारी माझी मंडळी म्हणजे बालाजी पांचाळ असतील, श्री नारायण गाडे सर असतील, अजय जोशी सर असतील, पुन्हा MIDCतले मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं मी आज एका छोट्याशा धंद्याची सुरुवात केलेली आहे. 4 वर्ष झाले आणि आज परिस्थितीला चांगल्या प्लॅटफॉर्मवर माझा बिझनेस चालू आहे.
असं लोक म्हणतात, सभी पूछेंगे आपको आप कैसे हैं, जब तक आपके पास पैसे हैं. पैसा खतम, पूछना खतम. लोक विचारतात नेमकं कुणाला, की ज्याच्याकडे काहीतरी आहे. आणि म्हणून हे असण्यासाठी माणसाने धडपडलं पाहिजे, कारण आपलं काहीतरी अस्तित्व असावं आणि त्या अस्तित्वासाठी आपण झगडलं पाहिजे. काही माणसं परमप्रतापी असतात, लढतात, संघर्ष करतात आणि मजूर ते हुजूर हा प्रवास पूर्ण करतात. बऱ्याच जणांना हे स्वप्न वाटतं, कधी कधी ही चित्रपटातली गोष्ट वाटते, स्टोरी वाटते, परंतु वास्तवातसुद्धा अशा काही सत्य गोष्टी आहेत की जिथं माणसं प्रचंड झगडलेली असतात. अर्थातच मी बोलतोय या ठिकाणी आराध्या उद्योग समूहाचे सन्माननीय मालक संचालक प्रतापजी आडसूळ साहेब. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, अगदी कळंब तालुक्यातील अडसूळवाडी हे तुमचं गाव नाही का?
धन्यवाद.
काय सांगाल नेमकं? आज तर सगळंच आहे, कारण असं म्हणतात की मध आहे तर माशा आहेत आणि त्यातलीच एक माशी इथपर्यंत आली आज.
बरोबर आहे.
कारण तात्पर्य काय की आपण जर काही केलं तर लोक आपल्याला सॅल्यूट करतात, अदरवाईज आपल्याला कोणीही सॅल्यूट करणार नाही.
बरोबर.
कारण चमत्कार दाखवला तर नमस्कार आहे.
बरोबर आहे.
परंतु मला एक विचारावंसं वाटतं की तुमचं जे बालपण होतं, म्हणजे अगदी तुमचं अडसूळवाडी हे गाव, काय सांगाल नेमकं की बालपण कसं होतं नेमकं? तुमची आई वडील, कौटुंबिक पार्श्वभूमी, तुमचे लहानपणीचे दिवस.
मी प्रताप श्रीधर आडसूळ. नमस्कार. मी राहणार अडसूळवाडीचा आहे आणि माझं गाव एक 700-800 लोकसंख्येचं गाव आहे, एकदम छोटंसं गाव. त्याच्यामध्ये आमची पहिल्यापासून जी माझी जी फॅमिली आहे एकदम काय म्हणतात त्याला, एकत्रित कुटुंबाची फॅमिली होती, Joint family होती.
Joint family.
आणि त्या जॉईंट फॅमिलीमध्ये असा विषय होता की माझ्या घरामध्ये 2 नोकरदार होते.
अच्छा
हां, माझे सर्वात मोठे चुलते लेक्चरर होते KSK कॉलेजला. 3 नंबरचे चुलते 82मध्ये नोकरीला होते.
अच्छा.
मग त्याच्यामधून मी शिक्षणाचा वारसा आमच्या घरामध्ये होताच. दुसरा विषय असा होता की मी दहावी, पहिली ते चौथी शिक्षण गावामध्ये केलं. चौथी पाचवी 2 वर्ष शिक्षण ही आजोळाला केलं मामाच्या इकडं. आणि त्याच्यानंतर मग आठवी, नववी, दहावी हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हरिभाऊ घोगरे हायस्कूल उपळा, इथून एक 5-6 किलोमीटर, धाराशिवरून एक 6, हां, उपळा या ठिकाणी.
उपळा या ठिकाणी. मला एक विचारावंसं वाटतं की बालपणी म्हणजे बरंचसं बालपण गावाकडेच गेलं नाही का, आडसुळवाडी या गावामध्ये.
हो. हो.
तर गावाकडची माणसं, गावाकडचं जगणं हे वेगळं असतं.
हो, बरोबर आहे.
तर ते त्या काळातलं गावाकडं जगणं कसं होतं नेमकं? तुमचे मित्र असतील, अगदी तुमचे पाहुणे रावळे, तुमचं तिथलं घर असेल, सण उत्सव असतील, त्या आम्हाला आठवणी सांगा.
गावाकडचं जगणं म्हणजे एकदम साधं सिंपल, एकदम गावाकडे कुठल्याही कशालाही पैसे लागत नाहीत असं गावाकडलं जीवन असतं. आणि गावाकडलं बालपणी जीवन आमचं असं होतं की माझे आजी आजोबा हे पहिलेच शेतकरी माणसं आणि चांगल्या कुटुंबातले होते. चांगल्या आजोबाला शेती होती गावामध्ये, आमचं चांगलं नाव होतं आजोबाचं, आणखीनही गावामध्ये नाव आहे. आणि त्या आजोबाच्या नावाच्या पुढं आम्ही सर्वांनी, आमचे जेवढे जे आता पुढं माझे चुलत भाऊ आहेत, सगळे सगळे वेल सेटल आहेत.
आजोबांचं नाव होतं असं तुम्ही आता उल्लेख केला.
हां.
काय आजोबांचं नाव तुमच्या?
आमचे आजोबा, आमच्या गावामध्ये 700-800 लोकसंख्या होती. 700-800 लोकसंख्येमध्ये ग्रामपंचायतसुद्धा नव्हती.
अच्छा.
त्या पिरियडमध्ये 5-6 गावाची एक ग्रामपंचायत इटकूर होती.
अच्छा, मोठी होती ती.
हां, मोठी. हां, इटकूर गाव मोठं होतं. तिथं आम्हाला कनेक्ट केलेलं होतं आमच्या गावाला.
अच्छा.
आणि त्या गावामध्ये आमचे आजोबा त्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होते.
बरं.
हां, असे कितीतरी वर्ष होते सदस्य.
नाही, नाव काय तुमच्या आजोबांचं?
माझे आजोबा पांडुरंग निवृत्ती आडसूळ.
बरं. आणि तुम्ही काय म्हणायचं होता आजोबांना?
हां, आप्पा म्हणायचे.
आप्पा. बरं, म्हणजे आप्पांच्या नावाने खऱ्या अर्थानं तुमची आज ओळख आहे नाही का?
हो, हो.
आप्पा म्हणजे अगदी देव माणूस, कारण नावच पांडुरंग होतं.
देव माणूस आहे. हो.
तर काय म्हणजे तुम्ही पाहिले आप्पा कसे होते नेमके?
आमचे आप्पा म्हणजे विठ्ठलच होते.
विठ्ठलच होते.
हां.
आता आप्पा आहेत का मग आता?
नाही आता.
मग काय नेमक्या आप्पाच्या काय आठवणी आहेत?
नाही, आप्पाच्या आठवणी खूप आहेत. आप्पाच्या आठवणी म्हणलं प्रत्येक म्हणजे आयुष्य कसं जगावं ह्याचा आदर्श हे आप्पा होते आमचे.
तुमच्या पूर्ण या प्रवासामध्ये अनेक माणसं भेटली, पण तुम्हाला सगळ्यात आवडली व्यक्ती म्हणजे तुमचे आजोबा, आप्पा नाही का?
हो. आजोबा. हो.
खरं तर आज आप्पा पाहिजे होते हे सगळं बघायला नाही का, म्हणजे नातवानं काय कमावलं नेमकं आपल्या.
हां, हो.
असं एक विचारावंसं वाटतं की आजोबा, आजी, आई, वडील, काका, काकू ही सगळी माणसं म्हणजे ईश्वराने दिलेली फार मोठी देणगी असते, एक खजिना असतो नाही का, आणि याच्यासमोर पैसे गौण असतात.
हो. हो. गौण असतं.
तर लहानपणी अभ्यासाकडे कल होता का मग खोड्या खेळणं याकडे जास्त होता, म्हणजे काय होतं नेमकं तुमच्या बाबतीत?
नाही, माझं माझं शैक्षणिक जर विचार केला तर एवढा काय मी टॉपर नव्हतो.
अच्छा, बरं.
हां, आणि एवढा पण काही हे नव्हतं.
म्हणजे सुरू होतं आपलं.
हां, सुरुवात होतं.
बरं.
हां, मग 10वी मग काय मला काय चांगला, मी आमच्या फॅमिलीमधला सगळ्यात पहिला मुलगा.
बरं.
हां, चारही आमचे चुलते, माझे वडील आणि त्यांचे 3 भाऊ, ह्या चौघामधला मी पहिला मुलगा.
बरं.
त्याच्यामुळे पहिला मुलगा सगळा लाडाचा होता.
येस.
हां, हां, सगळ्यांना लाड केले.
सगळ्यांनी लाड केले नाही का?
मग त्यातून सगळ्याची इच्छा होती की ह्याने शिकावं. मग आमच्या गावात शिक्षणाची सोय नव्हती. मग त्यामुळे आमचे चुलते झाले, आमचे वडील, आमचे परत बीडचे चुलते, या सर्वांची इच्छा होती ह्याने काहीतरी शिकायला पाहिजे.
कारण ते लेक्चरर्स होते.
बरं.
मग मला उपळ्याच्या या ठिकाणी हॉस्टेलला टाकलं. हां.
बरं, हॉस्टेलला तुम्ही राहिलात नाही का?
हो.
हॉस्टेलचं लाईफ वेगळं असते, कारण घरी जेव्हा पाहिजे तेव्हा खायला मिळतं आपल्याला आणि हॉस्टेलकडे शिस्त असते, टाईम टू टाईम चालतं.
हो. खायला मिळतं. शिस्त असते. हो.
तर किती वर्ष काढले हॉस्टेलला असे?
हॉस्टेलला मी बघा ना, 6वी ते 10वीपर्यंत हॉस्टेलला 4 वर्ष काढले.
काय काय अनुभव नेमका हॉस्टेलचा?
हॉस्टेलमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने हॉस्टेलमध्ये जावं ही माझी एक अपेक्षा आहे.
जर माणूस म्हणून जगायचं असेल तर.
जगायचं असेल तर हॉस्टेलमध्ये पूर्ण शिस्त लागते.
<chuckles>
आणि दुसरा विषय असा, हॉस्टेलमध्ये आपल्या जीवनाचा जी काय म्हणतात त्याला स्टेप जी घडण असते ती बऱ्यापैकी हॉस्टेलमध्ये होते.
उपळ्याच्या शाळेने तुम्हाला घडवलं खरं तर.
हां, उपळ्याच्या शाळेनं आमच्या. आणि दुसरा विषय असा, त्या शाळेमध्ये आमची जेवढी बॅच होती 10वीची ते आज सगळे वेल सेटल आहेत.
बहुत बढिया.
हां.
मला असं वाटतं की प्रतापजी तुम्ही खरं तर अगदी फार वेगळ्या धाटणीचे आहात, रांगडे आहात, प्रामाणिक आहात नाही का?
हां.
तर कधी काळी जेव्हा एवढं सगळं चांगलं घरातलं, अगदी काका हे सगळे नोकरीला नाही का, पण असं कधी वाटलं होतं का की आपल्या वाट्याला भविष्यात फार मोठा संघर्ष येणार आहे किंवा आपल्याला लढायचं आहे आपल्याला, याची जाणीव होती का?
विषय असा होता की संघर्ष हा आम्हाला सुरुवातीपासूनच आहे.
अच्छा, बरं.
हां, त्याच्यामुळं म्हणजे संघर्षामुळं आपण डगमगत कधीच नाही किंवा हे मला हे असं कधी करायचं किंवा कसं करू, ह्याच्यामुळं काय, त्याच्यामुळे असं संघर्षाला असा एवढा मोठा संघर्ष करायची असं कधी वाटलंच नाही.
नाही.
कारण की प्रत्येक संघर्ष इझीमध्ये गेला.
म्हणजे नोकरी करायची म्हणून शिक्षण सुरू होतं का अगदी काही तसं डोक्यात प्लॅनिंग नव्हती अशी?
नोकरी घरच्यांची अपेक्षा होती की बाबा नोकरी करावी.
अच्छा, म्हणजे खास म्हणजे आजोबांची होती का आप्पांची?
हां, आजोबांची, माझ्या चुलते, दोन्ही चुलते हे होते, नोकरीला होते.
नोकरीला होते ते. अच्छा.
सगळ्यांची इच्छा होती की बाबा कुठंतरी काहीतरी चांगलं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीला लागावं.
प्रताप हा आपला घरातला मोठा मुलगा आहे आणि प्रताप कुठं लवकर लवकर नोकरी लागला पाहिजे.
हां. हो.
मग सगळं विरुद्ध घडलं खरं तर.
हां, बरोबर आहे.
<chuckles> बरं, मग ज्या वेळेला अगदी शिक्षण थोडंसं थांबलं गेलं आणि ठरलं की आता काहीतरी आपल्याला पुढं जायचंय, तर मग पुढचा संघर्ष काय होता नेमका?
हां. हं. पुढचा संघर्ष असा होता की मी 10वीपर्यंत शिक्षण इथं घेतलं आणि 10वीच्या नंतरचं शिक्षण मी 11वी 12वी अंबाजोगाईला केली.
हं, हं. अंबाजोगाईला कोणत्या कॉलेजला? अंबाजोगाई?
खोलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई.
खोलेश्वर महाविद्यालयामध्ये. बरं. 11वी-12वी खोलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी अगदी चांगलं नावाजलं कॉलेज आहे ते नाही का?
हो.
शिक्षण जेव्हा
तिथं पण मला शिक्षणाला आमच्या चुलत्यांनीच टाकलं.
अच्छा.
सगळ्या 3 नंबरचे चुलते माझे बँड समेत नोकरीला होते. मग 10वी झाल्यानंतर मग त्यांचे चर्चा किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये माझे कॉलेज चांगलं आहे. मग ह्या ह्या दृष्टीने त्यांनी मला स्वतः घेऊन गेले. तिथं ॲडमिशन केलं सायन्समध्ये, कॉम्प्युटर सायन्स.
तुम्हाला दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी अगदी अडसूळवाडी असेल, सुरडी असेल, उपळा असेल, अंबाजोगाई असेल, विविध ठिकाणी आई वडिलांनी, काका काकू यांनी तुम्हाला ठेवलं. तुम्हीही तुमच्या पद्धतीने शिकत गेलात, कारण शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकातलं नाही, तर ते अनुभवाचं सुद्धा असतं.
नाही, नाही. अनुभव.
तर मग मला एक विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला शिक्षण थांबतं आणि खऱ्या अर्थानं भाकरीचा प्रश्न असतो, म्हणजे आपल्या स्वाभिमानाचा असतो तो खरं तर, आपण पायावर उभारलं पाहिजे, तर ते सांगा आम्हाला, म्हणजे अगदी 12वी नंतरचा प्रवास काय नेमका?
हो, हो. हो. 12वी नंतर मी यशवंतराव चव्हाण मराठवाडा मुक्त विद्यापीठाला ॲडमिशन घेतलं बाहेर BA साठी.
BA साठी. बरं.
मग ते शिक्षण चालूच होतं. मग त्याच्यानंतर मी संभाजीनगरला आमच्या गावातले ग्रुपमधले मुलं होतात. मग आता काय करायचं, मग घरी तर आता शिक्षणामध्ये तर थोडं बहुत 19-20 आहेत आपण. मग मी 2003-4ला 4ला संभाजीनगरला गेलो. संभाजीनगरला आमचे एक भावकीतले चुलते होते, त्यांच्यापाशी त्यांच्या कंपनीमध्ये एक 6 महिने, 8 महिने, 10 महिने नोकरी केली.
बरं.
मग त्याच्यामधून त्या ग्रुपमधून आपली वृत्ती अशी होती की आपण काहीतरी करायचं बाबा. मग त्याच्यामध्ये तिथून त्या कंपनीतून बाहेर निघलो. बाहेर निघाल्यानंतर मित्रा-मित्राचा ग्रुप केला आणि त्या दोघा जणांनी तिघा जणांनी ग्रुपनं आम्ही एक त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या लोकांची सोय व्हावी म्हणून मेस चालू केली.
अच्छा.
हां. आणि त्या मेसच्या माध्यमातून आपलं दोघा तिघा जणांचं आमचं भागाय पण लागलं. मग मेसचं रूपांतर आम्ही 1 वर्षानंतर हॉटेलमध्ये केलं.
अच्छा, म्हणजे तुमच्यातला उद्योजक खऱ्या अर्थानं जागा झाला.
हां. हां.
एक विचार असं वाटतं, थोडंसं मागे येतो मी. अंबाजोगाई इथं शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घेतला की आपल्याला मोठ्या शहरात जायचं आहे, छत्रपती संभाजीनगर, आणि त्या काळातलं औरंगाबाद नाही का.
हां. हां. हो.
छत्रपती संभाजीनगर या मोठ्या शहरामध्ये जेव्हा दाखल झालात, मोठं शहर होतं आणि आपण तर लहान होतो नाही का, तर कधी असं वाटलं होतं का की अरे या शहरामध्ये आपला निभाव लागेल का, इथं आपला उभारता येईल का, म्हणजे अशी काही भीती वाटत होती का?
हो. नाही ना, त्या त्या शहरामध्ये असा विषय होता, की तिथं आपण त्या शहराचा, तिथल्या वातावरणाचा जर विचार केला, तर आपण एवढे गावंढळ आहेत किंवा एवढे मागासलेले आहेत, ह्याची जाणीव त्या शहरामध्ये गेली.
म्हणजे आपण कोण आहोत, आपली पायरी काय नेमकी आणि आता आपलं करायचं काय नेमकं.
हां. हां. करायचं.
तुम्ही सुरुवातीला मेस सुरू केली सगळ्या मित्रांनी मिळून आणि मेसचं रूपांतर हॉटेलमध्ये झालं.
हो. हो. हां.
कुठं होतं नेमकं हॉटेल हे?
हॉटेल आपलं गारखेडा परिसरामध्ये ते हां.
गारखेडा परिसर,
हायकोर्टाच्या बॅक साईडला.
बॅक साईडला.
हो.
अच्छा, म्हणजे N3 मध्ये
हां, N3च्या बॅक साईडला.
बॅक साईडला होतं, म्हणजे गजानन महाराज मंदिर
हां. गजानन महाराज मंदिर आपलं ते आपलं एकदम बाजूलाच. हं.
बाजूलाच होतं. <laughs> बरं, म्हणजे अगदी हॉटेल उभारणी केली. मग या हॉटेलमध्ये तुम्ही एकटेच होतात का मित्र होते परत?
नाही, त्या हॉटेल म्हणजे मेस चालू झाल्यानंतर मी टेबल झालो आणि माझे जे 2 मित्र पार्टनर होते, ते त्यांनी आपापले व्यवसाय निवडले.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकटेच होता हॉटेलमध्ये.
नाही, ऐका ना, त्यांनी व्यवसाय निवडल्यानंतर मी एकटा पडलो. मग मी विचार केला, आमचे दुसरे एक रिलेटिव्ह होते, त्या रिलेटिव्हनी मला सहकार्य केलं, त्यांनी थोडं स्पीडअप केलं. मग त्यांच्यासोबत मी हॉटेलमध्ये घुसलो.
बरं, म्हणजे हॉटेल फक्त हे चहा पाण्याचं होतं का आणखी काही सगळंच होतं?
नाही, मेस जेवणाचं, जेवणाचं जेवणाचं सगळंच.
बरं, किती वर्ष चाललंय नेमकं हे?
2 वर्ष हॉटेल चालवलं.
काय हॉटेलनं काय शिकवलं नेमकं? कारण कुठलाही उद्योग काहीतरी आपल्याला द्यायला असतो.
हॉटेलनं हां, हॉटेलनं हे शिकवलं की जगण्यासाठी काय करायला पाहिजे हे हॉटेलमधून शिकलो. आणि दुसरा विषय तिथं भांडवल अभावी म्हणा किंवा आपल्या शिक्षणाअभावी आपण आपल्याला व्यवसायातलं शिक्षण नसल्यामुळं, मी पहिल्यांदा असंच म्हणतो की व्यवसायातलं शिक्षण नसल्यामुळं किंवा व्यवसाय कसा करायचा हे अनुभव नसल्यामुळं मी हॉटेल माझं बंद केलं.
बरं. ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगर या महानगरामध्ये हॉटेल सुरू केलं आणि 2 वर्षामध्ये ते बंद केलं, मग प्रश्न काय असतो की बंद केलं म्हणजे क्लोज करणे म्हणजे आता परत धडपड सुरू होते, परत संघर्ष सुरू होतो नाही का, कारण परत नव्याने आपल्याला उडान घ्यायची असते.
हां. हां. हो, हो, हो.
तर मग ज्या वेळेला हॉटेल बंद केलं त्यावेळेला प्रश्न असेल मोठा की पुढं काय, तर त्याचं उत्तर काय होतं नेमकं?
हो. पुढं काय? असं उत्तर होतं की गावी जायचं.
<laughs> म्हणजे ज्या वेळेला वाटलं गावाकडे जायचं त्यावेळेला मग आजोबा असतील नाही का, म्हणजे आप्पा, मग आप्पांना काय सांगायचं हा मोठा प्रश्न असेल.
काहीच त्यावेळेस डोक्यात काहीच नव्हतं ना. मग ते तसंच झालं ना. हां. होते ना. हो, होते ना. सगळ्याच गोष्टी होत्या ना. आप्पाला काय सांगायचं म्हणा किंवा आणि दुसरा विषय असा होता की घरातला मी पहिला मुलगा होतो.
अच्छा.
त्यामुळे सगळ्या लोकांची अशी अपेक्षा होती ह्यानं काहीतरी करायला पाहिजे.
अच्छा. अगदी हताश चेहऱ्याने, हताश मनाने ज्या वेळेला गावाकडे आलात आडसुळवाडीला, तर साधारणतः किती दिवस गावाकडेच होतात म्हणजे विचार करत?
हां. मी 1-1.5 वर्षे गावाकडेच होतो ना.
म्हणजे अगदी पूर्ण शेती केली.
पूर्ण हां, शेती करायची, वडिलाला मदत करू लागायची.
अच्छा, बरं.
हां, काही नाही झालं तर इकडे तिकडे फिरायचं.
बरं. अगदी मोठ्या शहरातनं उद्योग बंद करून गावाकडे आलात त्यावेळेला निश्चितपणे शेती करताना, नाही शेती काही वाईट नाही, कारण आपला तो अगदी पारंपरिक व्यवसाय आहे तो, कारण ती आपली काळी आई आहे.
वाईट नाही. हो, आहे. हो.
परंतु बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या लोकांना, आपल्या आसपास जे असतात त्यांना असं वाटतं की अरे हा फसला, हा अपयशी झाला, आणि कधी कधी आपलं हे बोचतं.
फसला.
तर तुमचा काय अनुभव, म्हणजे 1.5 वर्ष शेती करत असताना लोकांचे रिस्पॉन्स काय होते, लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या नेमक्या?
दोस्त, दोस्त. नाही, आमचे जे घर होतं ना, हे आमचं घर गावामध्ये पहिल्यापासूनच असं होतं की बाबा, की ह्या घरातले मुलं म्हणा किंवा ह्या घरातले लोकं हे एक चांगल्या परंपरेचे लोकं आहेत. आमच्या आजीचा संस्कार खूप छान होते.
अच्छा, बरं. 1.5 वर्ष मग पूर्ण वेळ शेती केली.
देव शेती केली, त्याच्यात पण प्रयोग भरपूर केले आम्ही शेतीमध्ये.
अच्छा, म्हणजे थांबणं आपल्याला माहीत नाही.
हां. हां, माहीत नाही.
मग 1.5 वर्ष शेती केल्यानंतर असा काय चमत्कार झाला की तुम्हाला वाटलं की आता आपण थोडं बाहेर पडलं पाहिजे, म्हणजे असं?
मग नाही, नाही, आता कसं असतं माहिती आहे का, आपण शिक्षण सोडून दिलं, मग ही नोकरी काहीच करत नाही किंवा हे मग काय करतो मुलगा, असं घरच्यांना बरेच प्रश्न असतात. मग माझा एक मित्र होता बालाजी पांचाळ म्हणून, तो इथं शोरूममध्ये काम करायचा.
बरं. अच्छा, बरं.
मग एका दिवशी तो गावाकडं आला. मला म्हणला काय करायला? काय नाही शेती. चल म्हणला माझ्यासोबत. चल म्हणला म्हणल्यानंतर मग मी धाराशिवला आलो.
अच्छा.
धाराशिवला आल्यानंतर इथं धाराशिवमध्ये MIDCमध्ये इथं अजय पॉलिमर्स म्हणून एक शुगर सप्लायर कंपनी आहे. Sugar machinery हो.
Balaji Panchal हा पहिला आशेचा किरण की ज्याने एका शेतकऱ्याला <laughs> नाही का, अगदी तरुण शेतकऱ्याला, प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्याला बाहेर आणलं.
हां. <chuckles> हां. हो. हो.
मला असं वाटतं की आपण त्याला सॅल्यूट केलं पाहिजे, कारण ही माणसं निमित्त असतात, परंतु याच माणसामुळे आपल्या आयुष्याला टर्न मिळतो.
हो, हो. हो.
आणि पहिल्यांदा तुम्ही धाराशिव नगरीमध्ये आलात, तर काय म्हणजे काम कुठलं होतं पहिलं नेमकं?
हो. धाराशिव नगरीमध्ये आलो मी. <coughs> आल्याच्या नंतर मी त्याची रूम होती. त्याच्या रूमवरच कॅम्प लावतो.
अच्छा.
हां, त्याच्या रूममध्ये खायला प्यायला सगळा खर्च त्याचाच असायचा, माझं काहीच नव्हतं.
अरे वा.
हां, मग सुरुवातीला त्यानं इथं MIDCमध्येच तो नोकरीला होता, चांगल्या पोस्टवर होता. ट्रॅक्टरच्या शोरूममध्ये मॅनेजर होता तो. आणि त्यानं परत म्हणला असे असे बाबा जॉब आहे, तो करशील का? आपल्याला कुठलाही जॉबच करायचा होता. म्हणलं ओके. मग त्यांनी आणून इथल्या साहेबांशी भेट घालून दिली. मग तिथून पुढं आमचं त्यांच्याकडे, मी ज्या दिवशी त्यांच्याकडे जॉईन झालो त्या दिवसापासून की त्यांच्याकडे शेवट ज्या दिवशी मी त्यांच्यापाशी नोकरी सोडली त्या दिवसापर्यंत ही जी काळ आहे, ही मला व्यवसाय कसा करायचा.
एक मजूर, माझ्या भाषेमध्ये एक मजूर ते अगदी मालक.
हं. हो. हां.
मला असं वाटतं की म्हणजे हे अगदी सत्य वाटत नाही, नाही का, खरं वाटत नाही, अगदी कानावर विश्वास बसत नाही, डोळ्यावर विश्वास बसत नाही. अरे हे होऊ शकतं का?
<chuckles>
नेमकं झालं कसं नेमकं हे?
हे झालं कसं, पहिल्यापासून आपल्याला काहीतरी करायची इच्छा, धडपड होती.
धडपड होती. बरं.
आणि मी ज्यावेळेस त्या कंपनीमध्ये काम केलं ना, आणि दुसरा विषय असा टेक्निकली आपण झिरो, मग त्या त्या मालकाकडे टोटल टेक्निकली काम होतं.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मी आपण असं झोकून दिलं की बाबा आपल्याला जेवढं येतं आहे तेवढं आपण करायचं प्रामाणिकपणे करायचं.
प्रामाणिकपणे.
आणि त्यांच्याकडं असं मला चान्स मिळालं, बाहेर देशामध्ये काम करायचा चान्स मिळाला.
अरे वा.
हां, त्यांच्याकडे होतं ते.
कुठल्या देशामध्ये?
मी घाना आफ्रिकेमध्ये 2-4 कंट्रीमध्ये काम केलं.
अरे बहुत बढिया.
हां.
म्हणजे गावाकडला एक मुलगा अगदी पहिल्यांदा परदेशामध्ये गेला त्या मालकामुळे, नाही का?
हो.
काय परदेशवारी कशी होती नेमकी?
नाही, ते आपल्यासाठी तर स्वप्नच होतं ना.
बाय प्लेन गेलतात.
हो, बाय प्लेन.
बरं, मग काय वाटलं पहिला विमानाचा प्रवास, तिथली माणसं, तिथलं लोकेशन काय कसं होतं नेमकं?
नाही, ते आफ्रिका हा एक देश असा आहे ना, आपल्यापेक्षा 10 वर्षांनं मागासलेलाच आहे ना.
अच्छा, बरं.
हां, मग त्यांच्या लोकांची प्रेमळता किंवा त्यांचं राहणी खाणी आणि त्याच्यामध्ये जाऊन आपण काम करायचं हे आपल्यासाठी अभिमानास्पदच होतं.
परदेशामध्ये काम करताना भाषेची अडचण आली का तिथं मग?
भाषेची अडचण तर 100% येतच होती. पण हां, पण त्याच्यामध्ये असा ग्रुप आम्ही ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी असं होतं की बाबा शुगर फॅक्टरीमध्ये काम करणारा माणूस, शुगर फॅक्टरी बनवून देणाऱ्या माणसाकडे तिथं आपल्या महाराष्ट्रीयन इंडियन लोकं भरपूर होते.
अच्छा, बरं. अच्छा.
हां, त्या काम करणारे लोकं तेच होते, आम्ही साहेब लोकं म्हणून गेलेले पण तेच होते.
म्हणजे भाषेची अडचण आली नाही.
भाषेची अडचण फक्त आम्हाला ते त्या देशामधील डायरेक्ट लोकांशी संपर्क साधायची काही संपर्क नव्हता.
वा, छान.
हं.
म्हणजे या निमित्ताने अगदी परदेशवारी सुद्धा घडली नाही का?
हो, हो.
वा, म्हणजे पहिला विमान प्रवास सुद्धा झाला असेल.
हो.
वा, मला असं म्हणजे तुम्हाला त्याच वेळी लक्षात आलं असेल की अरे आपलं आयुष्य बदलायला आता, नाही का रे?
2-4 वेळेस विमान प्रवास 4 वेळेस झाला. हां.
म्हणजे म्हणजे काहीतरी होऊ शकतं नाही का?
हो.
मग उद्योगाची उभारणी कधी केली मग?
उद्योग मी 2008ला शुगर फॅक्टरीचे मटेरियल सप्लाय करणाऱ्या कंपनीमध्ये जॉईन झालो, अजय पॉलिमर्स अँड इंजिनिअरिंग.
अच्छा, बरं.
त्यांच्याकडे ते मालक पण एकदम रिअल माणूस होता, आहेत. आणखीन पण त्यांचे माझे संबंध खूप छान आहेत. आणि दुसरा विषय असा होता की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला त्या फॅमिलीनं, त्यांच्या मॅडमनी, त्या साहेबांनी, की मॅडम तर मी घरचा मेंबर होतो म्हणूनच त्यांच्यापाशी राहत होतो.
वा.
आणि राहायला त्यांच्याकडंच, खायला त्यांच्याकडंच, सगळं त्यांच्याकडंच होतं. त्याच कंपनीमध्ये राहायचं, त्याच कंपनीमध्ये काम करायचं.
माझं स्पष्ट मत आहे की लोक धावून येतील शब्दावरी, वागणे आपले चांगले पाहिजे.
हां.
आपलं वागणं चांगलं असेल तर लोक आपल्या जवळ करतात, लोक माया लावतात आणि लोक मदतसुद्धा करतात.
हो. हो. बरोबर आहे.
फक्त आपली वाणी चांगली असावी, नाही का, स्वभाव चांगला असावा, तर मग निश्चितपणे चांगलं घडतं.
हो, हो. हो. हो.
अगदी इतके दिवस प्रामाणिकपणे तिथं राहिलात, अगदी काम करत गेलात.
हो.
मग स्वतःच्या उद्योगाची जी काही मुहूर्तमेढ आहे ती कधी रवली आणि तिथला प्रवास आम्हाला सांगा.
हां, मी तिथं दुसरा विषय असा झाला की त्या ज्या कंपनीमध्ये मी नोकरी काम करत होतो, पण तिथं आपण नॉन टेक्निकल असल्यामुळं की माझ्या मनाला असं जाणवलं की ह्याच्यामध्ये मालक अशी म्हणजे आपल्याला मला डायरेक्ट ऑथॉरिटी अशी होती की सगळ्या गोष्टीची होती. सगळं म्हणजे असं तिथलं असं नव्हतं की मी नोकर आहे म्हणून तिथं काम केलं नाही.
अच्छा.
आणि दुसरा विषय असा होता MIDCमध्ये इथं जोपर्यंत मी नोकरी सोडली नाही तोपर्यंत मला तिथं मी मालक होतो का नोकर होतो ह्या बाकीच्या कंपन्यांना सुद्धा माहीत नव्हतं मी कोण आहे.
अच्छा, वा.
मग दुसरा परत त्याच्यानंतर 2018ला मी 18-19ला 18ला मी नोकरी सोडली, नको म्हणलं. साहेबांना सांगितलं की मला काय आता हां नको आता.
नको आता हे.
आणि दुसरा विषय असा जॉब होता बाहेरगावी कामं करायची, नको म्हटल्यानंतर मग त्यांनी पण ॲग्री केलं. त्यांची इच्छा नव्हती, मी डायरेक्ट म्हटलं मला नोकरी करायची नाही.
अच्छा.
मग ते झाल्यानंतर एक वर्षभर मी घरी राहिलो. मग ते हां.
बरं. परत म्हणजे ते रेस्ट आलीच तुमच्या वाट्याला.
हो, हो.
<laughs> एक वर्ष घरी होते.
हां, एक वर्षभर मी इथंच राहिला. मग आता जर आपण नोकरी सोडली, मग गावी परत जाणार कुठं? बरं जर गेलं तर करायचं काय? मग एक वर्ष मी जिथं राहत होतो तिथंच होतो. एक वर्षभर मी ऑब्झर्वेशन केलं, आपल्याला काय करता येते किंवा आपण काय करू शकतो. मग एक वर्षानंतर हे तिचा ऑब्झर्वेशन चालू असतानाच नारायण गाडे सर आमच्या गावचे इटकूरचे, त्यांचं हा समोरचं घर त्यांचंच आहे ते.
बरं.
मग ते मला भेटले, इथंच त्यांच्या बाजूला त्यांचं शॉप होतं. मग त्यांच्याकडे आल्यानंतर मी त्यांना मला विचारलं त्यांनी, काय करतो सध्या काय नाही. म्हणलं असंच आहे, मला फॅब्रिकेशनचं छोटंसं दुकान टाकायचं आहे. ते म्हणते, मग त्यांनी पण एवढा दिलदार माणूस होता की ते म्हणे ठीक आहे, माझी जागा आहे इथं टाक, तुला काय करायचं ते कर. मग त्यांच्यापासून माझ्या व्यवसायाची सुरुवात झाली.
खरं तर मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये बालाजी पांचाळ असतील,
हो.
तुमच्या सुरुवातीच्या काळात तुमचे आप्पा असतील, आजोबा असतील, तुमचे चुलते आणि नारायणजी गाडे.
हो, चुलते. हां. हो.
मला असं वाटतं की तुमच्या आयुष्याचा गाडा पुढं जो जो ढकला, पुढं गेला, ते नारायणजी गाडे यांच्या आशीर्वादामुळे, नाही का, त्यांच्या पुण्याईमुळे.
हां. ओके, ओके. हो, हो.
अशी माणसं देवासारखी असतात आणि या लोकांना कधी विसरायचं नसतं, नाही का.
हो. नाही, नाही.
तर नारायणजी गाडे यांनी तुम्हाला सपोर्ट केला, त्यांच्यामुळे या ठिकाणी उभारता आलं.
हो. हो.
तर आज काय नेमकी उद्योगातली प्रगती काय तुमची?
2020ला मी व्यवसाय चालू केला, फॅब्रिकेशन वर्कशॉप स्वतःचा.
स्वतःचा वैयक्तिक? बरं.
त्याच्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम आला, त्याच्यामध्ये अनेक प्रॉब्लेम, 1 रुपया आपल्याकडे बॅलन्स नसताना मग त्या गाडे सरांनी एवढं आपल्याला सहकार्य केलं, जागा त्यांची, राहायला त्यांचं, सगळं त्यांचंच होतं. आणि त्याच्यातून काहीतरी करतंय बाबा हे, ह्या उद्देशाने त्यांनी भरपूर असं हे केलं. ते फॅब्रिकेशनचा वर्कशॉप टाकल्यानंतर 6 महिन्यानंतर आम्ही चेनलिंकचा प्लॅन, ही चेनलिंक मॅन्युफॅक्चरिंगचा युनिट चालू केला.
अच्छा.
हां, ह्याच्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम होता. तर गाडे साहेबांनी मला म्हटले की असं असं आमची चर्चा झाली, बाबा नुसतं फॅब्रिकेशनवर तुझं कसं भागणार, बाबा काय करणार तू, फॅब्रिकेशनमध्ये आता स्कोप आहे का, या गोष्टी. आणि तो माणूस बिझनेसवाला स्वतः स्वतः इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर होते आणि ते सिव्हिल इंजिनियरमध्ये असल्यामुळं त्यांचे गव्हर्नमेंटचे कामं, कोटीचे कामं चालत होते.
वा
त्याच्यामुळे त्यांचा आपल्याला आणि माझ्यासारखे गाडे साहेबांनी माझ्यासारखे असे कमीत कमी 50 लोक स्टँड केले असते.
वा. लोकांना उभा करणं सोपं नसतं आणि जी माणसं करतात मला असं वाटतं की ही खरं तर देवदूत असतात, नाही का, की ज्यांना हे जमलं खरं तर.
हां. हां.
कारण लोकांना उभा करणं म्हणजे एक आव्हान असतं, नाही का.
हो.
चला, म्हणजे अशी माणसं आपल्याला भेटली देवासारखी, ज्यांच्यामुळे आपल्याला उभारता आलं.
हो.
एक मला विचारावंसं वाटतं की या पूर्ण यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे हा प्रवास घडला?
ह्या यशाचं तर गाडेसाहेब तर आहेतच.
येस.
त्याच्यामुळे सुरुवातीपासून घरच्यांचा आशीर्वाद, गाडेसाहेब, बालाजी पांचाळ आणि पुन्हा सगळे मित्रमंडळी आणि दुसरा विषय MIDCमध्ये एवढ्या लोकांनी आपल्यावर सहकार्य केलं, ते सगळे MIDCतले लोक.
येस. आपण चांगला असाल तर जग चांगलं आहे. कारण असं म्हणतात की जगाची व्याख्या कुठून सुरू होते? माझ्यापासून. मी आहे तोपर्यंत जग आहे आणि मग मी आहे तोपर्यंत जग असेल तर मी असतानाच जी माणसं माझ्यासमोर आहेत त्यांच्याशी मी फक्त प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे.
100%.
एक दिवस तो जागा आहे की जो आपल्याला या ठिकाणी आपल्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त देऊन जातो. कारण असं म्हणतात की आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे.
दोन दोन.
कारण काय असतं की प्रामाणिक राहा, शुद्ध अंतःकरण ठेवा, तर या ठिकाणी तुम्हाला चांगलंच मिळतं. अगदी कळंब तालुक्यातील आडसूळवाडी एक छोटंसं गाव आणि या छोट्याशा गावातील अगदी मोठ्या मनाचं व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय आप्पा यांचे आजोबा, की ज्या माणसाने सतत लोकांना चांगलं दिलं.
लोकांना मदत केली. त्यांच्या आजी असतील, आईवडील असतील, काका काकू असतील, या सगळ्यांनी चांगला स्वभाव ठेवला, त्याची फळं पुढच्या पिढीला मिळाली. कारण असं असतं की एक पिढी करते आणि दुसऱ्या पिढीला भरावं लागतं. एका पिढीने चांगलं केलं तर पुढच्या पिढीला अगदी भरभरून मिळतं. आणि या हाताने जर काय द्यायचं असेल तर चांगलं देत राहावं माणसाने. या तोंडाने जर काय बोलता येत असेल तर चांगलं बोलावं माणसाने, कारण हे देण्याचं भाग्य आपल्याला लाभतं.
ओके,
प्रतापजी यांनी पहिल्यापासूनच अगदी परिस्थिती कशी आली, प्रसंगी घरी बसण्याची वेळ आली, परंतु त्याही काळामध्ये संयम ठेवला आणि या संयमामुळेच या ठिकाणी इथपर्यंतचा प्रवास पूर्ण करता आला. निश्चितपणे प्रतापजी आडसूळ यांची यशोगाथा मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.